Good morning friends. Bridge course test number two, sixth science, sorry sixth English, twenty marks. Question number one, write the synonyms using the following words in the bracket. आता हे ब्रॅकेटमध्ये जे शब्द दिले आहेत त्यांचा वापर करून तुम्ही इथं समानार्थी शब्द बनवायचे आहेत. See the answer. Big म्हणजे ह्यूज, कम्प्लीट म्हणजे फुल, हॅपी म्हणजे ग्लॅड, स्पीक म्हणजे टॉक, ट्रू म्हणजे correct and the broad is wide. ठीक आहे. Next, write the antonyms, opposites. आता यांचा अर्थ सांगू का? बिग म्हणजे मोठा, कम्प्लीट म्हणजे पूर्ण, हॅपी म्हणजे आनंदी, स्पीक म्हणजे बोलतो, ट्रू म्हणजे बरोबर, ब्रॉड म्हणजे रुंद. ठीक आहे. या सगळ्यांचा दोघींचा अर्थ सारखाच आहे, समानार्थी शब्द आहेत ना. आता विरुद्धार्थी, यंग ओल्ड म्हणजे तरुण म्हातारा, पुअर रिच म्हणजे गरीब श्रीमंत, ब्युटिफुल अगली सुंदर कुरूप, ब्लॅक व्हाईट काळा पांढरा, टॉल शॉर्ट उंच ठेंगणा, हॅप्पी सॅड आनंदी दुःखी. ठीक आहे. Question number next, complete the following sentences with the help of words given in the bracket. आता हे शब्द दिले आहेत ब्रॅकेटमध्ये, त्याचा वापर करून तुम्ही हे सेंटेन्स पूर्ण करायचे आहे. My school building is very beautiful. माझी शाळा खूप माझ्या शाळेची इमारत खूप सुंदर आहे. I love my country. मी माझ्या देशावर प्रेम करतो. I write with my pen. मी माझ्या पेनाने लिहितो. And I love my school very much. मी माझ्या शाळेवर खूप प्रेम करतो. My father goes to office. माझे वडील जातात ऑफिसला. हे शब्द, पाच शब्द इथे लिहायचे. You will get full marks. Okay. Now question number four, write the five sentences using the following table. आता जर आपण जरा हटके सेंटेन्स घेऊया, जे कोणी लिहिणार नाही ते, म्हणजे तुम्हाला जरा एक्स्ट्रा, बरोबर की नाही? त्यांनी उदाहरण दिलं I am a boy. आता सगळे बरेचसे जण I am a boy लिहून ठेवतील पहिलं. तर आपण काय लिहू? वी पासून सुरुवात करू. ठीक आहे. वी म्हणजे आम्ही. वी आर टीचर्स म्हणजे आम्ही आहोत शिक्षक. ठीक आहे. नंतर second, he is my friend. He is my friend. तो आहे माझा मित्र. ठीक आहे. नंतर she is my mother. She is my mother. ती आहे माझी आई. नाही, they are very good students. ते आहेत खूप चांगले विद्यार्थी. And it is a table. आ आहे टेबल. ठीक आहे. असे पाच वाक्य तुम्ही बनवू शकता, कोणते पण. Next, write the five sentences on the following topic. आता माय सेल्फ म्हणजे तुमच्याबद्दल पाच ओळी लिहा, किंवा माय स्कूल माझी शाळा यावर पाच ओळी लिहा, किंवा माय विलेज किंवा टाउन माझं गाव किंवा शहर त्याच्यावर पाच ओळी लिहा. So I wrote on my school. Okay, so let see the answer.
पाच ओळी बघा. My school's name is Z P School Manivali. आधी नाव लिहा. माझ्या शाळेचं नाव झेडपी स्कूल मानिवली आहे. Where one fifty students learn from classes first to eight. जिथं दीडशे विद्यार्थी शिकतात पहिली ते आठवीमध्ये. It has spacious classrooms, computer room and science lab. इथं स्पेसियस शब्द डबल झाला आहे, ठीक आहे. म्हणजे तिला आहेत, म्हणजे शाळेला आहेत मोठे मोठे वर्ग, प्रशस्त वर्ग, कम्प्युटर रूम आणि सायन्स लॅब, त्यांची सुविधा लिहू शकता तुम्ही. नंतर we have huge play area where we use to play different games. म्हणजे आम्हाला आहे खूप मोठा पटांगण, खेळण्याचा एरिया भरपूर मोठा आहे जिथं आम्ही वेगवेगळे गेम्स खेळतो. My school is now re renovating by Croda Chemicals company. आता इथं जरा हटके, म्हणजे माझी शाळा जरा रिनोव्हेट होते, म्हणजे नवीन करते क्रोडा कंपनी, बरोबर की नाही? म्हणजे त्या शाळेत कामं चालू आहेत त्या कंपनीकडून, म्हणून त्या विद्यार्थ्यांनी लिहिलेलं आहे म्हणजे की my school is renovating by Croda Chemicals company and during lockdown our school is running online. या लॉकडाऊनच्या काळामध्ये आमची शाळा ऑनलाईन सुरू आहे. I am waiting for school reopening. म्हणजे मी वेट करतोय शाळा पुन्हा उघडण्याची. अशा तऱ्हेने तुम्ही एक दोन तीन चार पाच वाक्य लिहिले ना तर पाच चार मार्क हो फुल, बरोबर की नाही? Next, so that's it. Share your friends this test.